जय भीम सर्वांना. मी राहुल कुमार सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटक या यूट्यूब चॅनलवर. आज माझ्यासोबत आहेत अनंत सरवदे, राम अकबर कांबळे. ऐकायला एकदम वेगळंच वाटतं, असं वाटतं की सर्व भारतीय एकाच ठिकाणी आले की काय असा भास होतो. राम अकबर कांबळे, राम अकबर कांबळे या नावाची एखादी शॉर्ट फिल्म असेल आणि तिला जर एक चांगला अवॉर्ड मिळाला असेल, तुम्हाला विश्वास बसेल? पण हे खरं आहे आणि हे शक्य आहे. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भारतीय संविधानाचा वापर ज्या पद्धतीनं आपण करू शकतो, नावाची नाव स्वतः घेण्याची जी मान्यता भारतीय संविधानाने आपल्याला दिलेली आहे त्याचा अतिशय चांगला वापर करून या ठिकाणी राम अकबर कांबळे नावाची एक शॉर्ट फिल्म अनंत सरवदे यांनी बनवली आणि अनंत सरवदेंना त्यासाठी बेस्ट फिल्मचा एक अवॉर्ड मिळालेला आहे. आपण त्यांच्याकडून समजून घेऊ की ही फिल्म काय आहे आणि या शॉर्ट फिल्ममध्ये राम अकबर कांबळे या पद्धतीचं टायटल वापरण्याचा उद्देश काय होता. सर्वात पहिले तुमचं अभिनंदन की या फिल्मसाठी तुम्हाला अवॉर्ड मिळाला.
होत आहे.
आपण या फिल्मबद्दल आम्हाला सांगावे.
Thank you so much. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. आणि आपण मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. या फिल्मचं नाव आहे राम अकबर कांबळे. राम अकबर कांबळे ही फिल्म अशा गोष्टीवरती आहे की जे आपल्या देशाचं <clears throat> जो तिरंगा झेंडा आहे त्या झेंड्यावर असणारा अशोक चक्र, त्याच्यावर बोलणारी माझी फिल्म आहे. माझं असं म्हणणं आहे की आपल्या देशाचा जो तिरंगा आहे त्या तिरंग्यामध्ये खऱ्या अर्थाने बघितलं तर त्यामध्ये चार रंग आहेत, परंतु त्याचं नाव का तिरंगा आहे हे काय मला आज तागायत कळलेलं नाही. परंतु मी जेव्हा बघितलं तर त्यामध्ये माझ्या अशा लक्षात आलं की अशोक चक्राचा जो निळा रंग आहे तो त्यात मोजला गेला नाही असं माझ्या लक्षात आलं. त्यानंतर मी खोलवर विचार करत जेव्हा गेलो एक फिल्म मेकर म्हणून, तेव्हा मला वाटलं हे का लपवण्यात आलं. मग त्याचा शोध घेतल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की या अशोक चक्रावर असणाऱ्या ज्या चोवीस आऱ्या आहेत या प्रत्येक आर्याचं एवढं महत्त्व आहे आपल्या भारतीयाच्या दृष्टीने, भारतीय नागरिकाच्या साठी म्हणून हे एवढं महत्त्वाचं असताना हे का लपवण्यात आलं. सर, असा तो माझा विषय आहे.
खूपच चांगलं. पण आता मला हे भारतीयत्व यातलं कळत आहे, राम अकबर कांबळे, मग याच्यामध्ये तुम्ही या पद्धतीचं टायटल यूज केलं तर हे अतिशय समर्पक आणि एखाद्या भारतीयांना ज्याची जात ओळखू येत नाही, ज्याचं नाव ओळखू येऊ शकत नाही आणि आडनाव हे सुद्धा एक वेगळंच वाटतं, ही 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 हे टायटल तुम्हाला कसं सुचलं?
हम्म. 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 सर, पहिली गोष्ट तर काय की सिनेमाचं सिनेमा जेव्हा तुम्ही करायला घेता तर तो सिनेमाकडे लक्ष वेधण्यासाठी म्हणून काही गोष्टी कराव्या लागतात.
हम्म. हम्म.
तो टायटलचा पण तो भाग असतो की काही नावं बघून लोक म्हणतात, विचार करतात अरे हे काय आलं, परंतु हे काय मी मुद्दाम ठेवलेलं नसून त्याच्यामध्ये मुळातच ती एक तीन मुलांची गोष्ट आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. हम्म.
आता हे खरं तर मी सांगायला नाही पाहिजे पण सांगतो की ती तीन मुलांची गोष्ट आहे आणि त्यांची अशा प्रकारची नावं आहेत.
ओके. हां. हम्म.
ही फिल्म बघितल्यानंतर कळतं तुम्हाला हे तीन हिरो आहेत त्याचे.
ओके. या फिल्म मी आम्हाला ही फिल्म बघायची असल्यामुळे या फिल्मबद्दल मी जास्त विचारणार नाही, पण या फिल्मची साधारण थीम काय आहे याबद्दल मत मात्र तुम्ही सांगितलंच पाहिजे.
हे या फिल्मची साधारण थीम अशी आहे की जे अशोक चक्र आहे ते अशोक चक्राची माहिती एका भारतीय मुलाला सांगायची आहे, ज्याला ही कळाली, परंतु तो मुका आहे.
हं. हं. हं.
आता मुक्या मुलानं ही माहिती कशी सांगणार हे तुम्ही फिल्म बघितल्यावर कळेल.
हं. हं.
ही त्या फिल्मची थीम आहे.
अतिशय चांगली ही थीम वाटते मला. अतिशय चांगला हा विषय राम अकबर कांबळेच्या निमित्ताने हा पुढे आलेला आहे आणि पूर्ण भारतीयत्व या चित्रपटातून नक्कीच दिसेल, या शॉर्ट फिल्ममधून नक्कीच दिसेल. या शॉर्ट फिल्मसाठी आपणास खूप खूप शुभेच्छा आणि येत्या काळात आम्ही ही शॉर्ट फिल्म नक्कीच बघू आणि तिला भरभरून प्रतिसाद देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय भीम.
जय yes.
Thank you thank you.